श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बुधवार, आज आहे रामनवमी. रामनव नवमीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्रीरामाचा जन्म कसा झाला याविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. भगवान विष्णूंचा सातवा अवतार असणाऱ्या प्रभू श्रीराम जन यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी रोजी दुपारी बारा वाजता झाला. श्रीराम नवमीचा सण दरवर्षीही मोठ्या आनंदात साजरा केला जातो. या दिवशी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. रामनवमी हा हिंदू धर्मातील शुभ सणापैकी एक सण आहे. राम रामनवमी हा एक भारतातील मुख्य सणापैकी एक सण मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता. म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामाची जयंती साजरी केली जाते. राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे. त्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजे अंतर्मनाला प्रज्वलित करणे, म्हणजे आपल्या अंतःकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते. आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम नाम असे म्हटले आहे. रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते. तेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते. रामायण भगवान रामाची कथा सांगते. त्यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी झाला होता. रामनवमी हा सण पाच हजार वर्षापूर्वी भगवान रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे मानले जाते. भगवान रामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा याने या उत्सवाची सुरुवात केली होती. रामनवमी हा सण भगवान रामाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळेही हा सण साजरा केला जातो. पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकतो की माणसाचे चारित्र्य भगवान रामासारखे असावे. त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सा सण साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्म झाला असे म्हटले जाते, म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी म्हणतात. भगवान रामांना मरदयुध पुरुषोत्तम असेही म्हणतात. त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही, अधर्माचा अंगीकार केला नाही, म्हणूनही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम असेही म्हणतात. जे म्हणतात की कठीण परिस्थितीतही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये. लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत वगैरे करतात. प्रभू श्रीरामाचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात. लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान रामाशी संबंधित आहे, म्हणूनच हा सण खूप शुभ मानला जातो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. जर आपण पौराणिक कथावर विश्वास ठेवतो तर प्रभू श्रीरामाचा जन्म अयोध्येतील राजमहालात झाला होता. भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराजा दशरथ होते. राजा दशरथ यांना तीन बायका होत्या. महाराज दशरथाच्या कोणत्याही पत्नीला मूल होत नव्हते, त्यामुळे महाराज खूप दुःखी आणि अस्वस्थ झाले. असा त्रास घेऊन महाराज दशरथ महर्षी वशिष्ठाकडे पोहोचले. महर्षी वशिष्ठाकडे गेल्यावर त्यांनी आपले संपूर्ण दुःख महर्षी वशिष्ठांना सांगितले. त्यानंतर महर्षी वशिष्ठांनी यज्ञ करण्यास सांगितले. महाराज दशरथ यांनी तेच केले. असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी त्यांना खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले की ही खीर तू तुझ्या तीन राण्यांना खाऊ घालशील. महाराज दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि नऊ महिन्यानंतर महाराज दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला अतिशय तेजस्वी पुत्र झाला. महाराज दशरथांचा हा पुत्र दुसरा कोणी नसून भगवान श्रीराम होता. त्यानंतर राणी कैकेयीने भरतला जन्म दिला. भरत आपला भाऊ श्रीराम यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील होता आणि आपल्या भावावर खूप प्रेम करत होता. राजा दशरथाची सर्वात धाकटी पत्नी आणि सुमित्रा राणी सुमित्रा हिला जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला. एक मुलगा लक्ष्मण आणि दुसरा मुलगा शत्रुघ्न. लक्ष्मणाबद्दल कोणाला माहिती नाही. भगवान श्रीराम यांचा सर्वात प्रिय भाऊ लक्ष्मण होता. असे म्हणतात की ज्या दिवशी रामाचा जन्म झाला तोच दिवस लोक रामनवमी म्हणून साजरा करतात. भगवान श्रीरामांचा जन्म अनुसरांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला आणि यासोबतच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामाचा जन्म झाला. भगवान हे श्रीराम हे भगवान श्रीहरी विष्णूंचे सावते सातवे अवतार आहेत. धर्मग्रंथानुसार विष्णूंच्या सात अवतारापैकी एक म्हणून भगवान रामांचा जन्म राजा दशरथाच्या घरी झाला.
राजा दशरथ आणि राणी कैकेयी, कौशल्या आणि सुमित्रा यांचे भगवान श्रीरामावर खूप प्रेम होते. पण काही कारणास्तव त्यांची आई कैकेयीने त्याला वनवासात दिले होते. प्रभू श्रीरामाचा जन्म हे त्रेतायुगात आई कौशल्याच्या पोटी मृत्यूलोकात झाला. मृत्यू हे एक समान आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग हा कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.